आणि आपण चाललोय आतमध्ये. बॅटरीच्या साहाय्याने आपण बोईट दिपवणार आहोत आणि भरपूर सारे आपण बोईट पकडू आज. तर बघू आपली प्रो प्रोसेस आजची तुम्हाला दाखवते बोईट पकडायची. हे बघा मित्रांनो, हे लहान बोईट आहेत आणि आपल्याला मोठे साईजचे बोईट पकडायचे आहेत. मोठ्या साईजचा बोईट सापडलाय आणि त्याला पकडायचा प्रयत्न करू. हलवू नको, पाणी खडूल होईल. हा बघा मित्रांनो, चांगल्या साईजचा बोईट आहे आणि बॅटरीच्या साहाय्याने आपण पकडलाय. कोलबी मिळाले एक आपल्याला. त्या बाजूला गेला कारण भरतीचं पाणी वरती येतंय. बघा कसं आहे. मित्रांनो, हा बघा अजून एक सापडला आपल्याला. आणि अंकितने तो पकडलाय. हे बघा साईज कशी आहे. हलवू नको पाणी. चांगले बोईट सापडलेत. हे बघा भरतीच्या पाण्यावर आहे. आपण बॅटरीवर दिपवलाय त्याला.
आणि मित्रांनो, आपल्या हातात टॉर्च आहे एका हातामध्ये आणि एका हाताने आपण बोईट पकडलाय, कारण भरतीचं पाणी आतमध्ये येते. आता दोघांना बोईट पकडावे लागतील. वेळ कमी आहे आपल्याकडे. हे बघा बोईटची साईज बघा, जर पिशवी टाकी. तर आम्ही दोघे जण आता पटापट बोईट पकडत आहोत आणि लवकर आपण घरी जाऊ, कारण भरती चालू झाली आता. मोठ्या साईजचा भेटलाय बोईट, पण पाणी भरपूर आलंय, त्याच्यामध्ये समजत नाही. हा बघ, हा बघ इथं ना, हा बघा साईज बघा मित्रांनो, एकदम जबरदस्त साईज आहे आणि लाटांमध्ये पकडलाय, हातातनं निसटलाय तो. त्याला चिकटपणा जास्त असतो आणि तो सटकून हातातनं जाऊ शकतो. आता आमच्या हातातनं निघालेला असतो, पुन्हा पकडला त्याला. म्हणजे लहान लहान डबके असतात त्यांच्यामध्ये बोईट अडकलेले असतात. मागच्या वेळेला तुम्ही पाहिले असतील, आपण दोन तीन बोईट त्यांच्यामध्येच पकडले. अजून एक बोईट पकडलाय मी, आणखीन एक पकडलाय. आणि दोन एका जागेवर आपल्याला चार बोईट मिळालेत. आणि हा बघा या साईडनी भरतीचं पाणी आतमध्ये येतोय, तर रनिंग मध्ये आपल्याला बोईट पकडायचा आहे तर खूप त्रास सहन करावा लागतो पकडताना. एकदा हातातनं निसटला तर तो परत मिळणार नाही. आणि पाय पण जपून टाकायला लागते, शेवाळ भरपूर आले. मोठ्या साईजचा एक बोईट दिसलाय आपल्याला, पण तो गायब झालाय पाण्यामध्ये, काही समजत नाही कुठे गेला तो, कारण आपली टॉर्च पण उतरत आले. आम्ही दोघे देखील त्याला शोधताव पाण्यामध्ये.
कुठे गेला? हा दगडीच्या खाली राय ना, बहुतेक निसटला तो, कारण पाणी आतमध्ये भरपूर आलंय हे बघा. आणि आपल्याला या बाजूला एक बोईट दिसलाय, मोठ्या साईजचा बोईट हातातनं निसटला, कारण तो आपल्याला दिसलाच नाही कुठं. पाणी असल्यामुळे कुठच्या बाजूला गेला तो समजलाच नाही आम्हाला दोघांना पण. बघा आपली बोईटे बघा किती मिळालेत. मित्रांनो अंकित पाय घसरून पडलाय, कारण शेवाळ भरपूर असल्यामुळे चिकट झालाय भरपूर. अंकित त्या बाजूला गेलाय आणि आपण पण चाललोय पुढे. बघा बोईट रात्रीचे कसे पकडले. शेवाळ बघा जामच आहे आणि दोन तीन वेळा पडताना राहिलोय आम्ही. या बाजूला बोईट आहे, हा बघा. मुश्किल आहे कारण दोन अडीच अडीच फूट पाणी आहे, तरी पकडायचा प्रयत्न करू. निसटला मित्रांनो, आपला प्रयत्न फुकट गेलाय, कारण पाणी भरपूर असल्यामुळे तो निसटला आधीच. त्या कसा आहे मोठ्या साईजचा.
मस्त साईजचा आहे आणि आपण आतापर्यंत भरपूर पकडलेत. हे बघा. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा. चला तर मग घरी. आणि तुम्ही बोईट पाहिले असतील, हे बघा मस्त साईज आहे. आणि तुम्ही देखील अशा प्रकारे ट्राय करा, रात्रीचे बोईट पकडा, कारण रात्रीचे भरतीवर भरपूर मिळतात. जरी तुम्हाला ही टेक्निक माहीत नसेल तर तुम्ही कांडळ यूज करा किंवा वावडी बोईटांची जी असते त्याच्यामध्ये देखील भरपूर पडतात बोईट. आणि आपण चाललोय आता घरी. हे बघा रस्त्याच्या बाजूला आलोय आपण आता थोडा समुद्र. हे बघा, आणि ह्यांनी भरपूर आपल्यापेक्षा जास्त बोईट पकडलेत, कारण आम्ही दोघेच आलेलो आज. आणि तुमच्यासाठी आपल्या अशाच व्हिडिओ येतील, तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपण आता निघालोय रस्त्याच्या बाजूला आणि आपल्याकडून एक गोबेरी आणि एक मोठ्या साईजचा बोईट सटकला, कारण पाणी भरपूर होता. त्या पाण्यामध्ये आपण त्यांना पकडू शकलो नाही. हे बघा रात्र भरपूर झाले, कारण दहा वाजलेत आता आणि आपण आलेलो साडेआठ वाजता. आपण घरून साडेआठ वाजता निघालेलो आणि या ठिकाणी आपण एक अर्ध्या तासात आलेलो. तर आपल्याला ही सर्व बोईट आहेत ती एक तासामध्ये मिळालेत. साईज आहे मस्त मोठी आणि भरपूर सापडलेत आपल्याला.